हॅलो, नमस्कार. मी अर्चना आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जो आहे ना तो मेकअपच्या रिलेटेड असणार आहे. तर एवढा सुंदर असा मेकअप मी जो केलेला आहे तो अतिशय कमीत कमी प्रोडक्टमध्ये, कमीत कमी वेळामध्ये मी केलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा हा मेकअप करायचा आहे का, तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझ्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला मेकअप. आणि सुंदर असा मेकअपसाठी छान छान तुम्ही रिप्लाय द्या. तुम्ही म्हणत असाल किती कमी प्रोडक्ट वापरले असतील हिने, तर फक्त फक्त या माझ्या मुठीमध्ये हे प्रोडक्ट लपलेले आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, त्याशिवाय कळणारच नाही की मी कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत माझ्या स्किनसाठी, मेकअपसाठी. चला तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मेकअपला सुरुवात करण्या अगोदर मी माझ्या स्किनला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून घेतलेला आहे. मॉइश्चरायझर अर्थातच स्किनला हायड्रेट ठेवतं आणि सनस्क्रीन यू व्ही रेजपासून आपल्या स्किनचं संरक्षण करतं. आजकाल खूप जास्त पिगमेंटेशनचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि सुरुवात करते मेकअपला सुरुवात करण्या अगोदर मी माझ्या स्किन जशी म्हटलं स्किन के प्रेप केली आणि मी आता एक प्रोडक्ट दाखवत मेकअप करणार आहे. तर आता मी इथे घेतलेली आहे सी सी क्रीम जी आहे लॅक्मेची आणि मी आता त्याचं ॲप्लिकेशन करते. जसं की तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघताय, डार्क स्पॉट आहेत, ॲक्ने मार्क्स आहेत आणि ॲक्टिव्ह ॲक्नेसुद्धा आहेत. तर सी सी क्रीम जी आहे ती खूप जास्त प्रमाणात हाईड करत नाही किंवा जे तुमचे डार्क स्पॉट आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करते, पण हाईड होणार नाहीत. सो जर डार्क स्पॉट वगैरे जर तुम्हाला घालवायचे असतील तर, किंवा हे अंडर आय सर्कल जे आहेत माझ्या ते जर घालवायचे असतील
त्यासाठी तुम्हाला ना कन्सिलरचा वापर करायला लागेल, जे हाईड करायचं असेल डार्क स्पॉट किंवा मग अंडर आय सर्कल वगैरे. सो मी इथे मला आता क्लीन सरफेस हवा आहे, त्याच्यामुळे मी फक्त सी सी क्रीम लावणार आहे आणि त्यानेच पूर्ण चेहऱ्याचा मेकअप करणार आहे. मी आता जी सी सी क्रीम घेतलेली आहे ती डॉट डॉट करून संपूर्ण चेहऱ्यावर लावून घेणार आहे आणि माझ्या बोटाच्या मदतीने पूर्ण स्प्रेड करणार आहे चेहऱ्यावरती. मी इथे कुठलाही स्पंज नाही मग किंवा मग ब्रश वगैरे वापरणार नाही आणि एकदम सिम्पल वेमध्ये माझा हा बेस रेडी करणार आहे. लॅक्मेची जी सी सी क्रीम लावते आहे त्याच्यामधला माझा शेड नंबर आहे दोन आणि याच्यामध्ये चार वेगवेगळ्या शेड येतात. पहिली जी शेड आहे ती आयव्हरी, दुसरी हनी, तिसरी ब्रॉन्झ आणि चौथी आहे ती आल्मंड. अशा चार शेडमध्ये सी सी क्रीम येते. तर जी कोणती स्किनची टोन आहे आपल्या, त्या टोननुसार आपण आपला जी सी सी क्रीम जी आहे ती आपण चूज करू शकतो आणि मग छान असा बेस तयार करू शकतो. इथे मेकअप करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची नेहमीच की जेव्हा बेस आपण रेडी करतो त्यावेळेला मान आणि कान या दोन्ही गोष्टी आहेत ज्या जे पार्ट आहेत त्यांना बेस करायला विसरायचं नाही, तिथेही मेकअप करायचा, नाहीतर मान वेगळा, चेहरा वेगळा, कान वेगळे असं सगळं होतं. आणि इथे माझा बेस छान रेडी झालेला आहे. आता मी इथे डायरेक्टली लिपस्टिक घेतलेली आहे आणि मी ती लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून वापर करणार आहे.
तुम्हाला जर आवडत असतील असे छान छान पिंकी पिंकी आपले चिक्स गाल तर नक्कीच ब्लशचा वापर करायचा. मी इथे आता डायरेक्टली डॉट डॉट करून ब्लश लावत आहे आणि ते स्प्रेड करायचं गालाला, जे आपले स्माईल करून वगैरे नॉर्मल जसं ब्लश लावतो तसंच लावायचं आहे. पण मी कमीत कमी प्रोडक्टमध्ये दाखवत आहे म्हणून मी त्याचा अजून यूज करणार आहे ॲज अ आय शॅडो म्हणूनसुद्धा. आता मी दुसऱ्याही गालाला ब्लश लावते, पण ब्लश केल्यानंतर मला लक्षात आलं की मी एका गालाला जरा कमी वाटतं आहे मला, सो मी तिथेही लावून घेणार आहे पुन्हा एकदा.
इथे थोडंसं आपण
आणि आता ब्लश लावल्यानंतर दोन्ही जे गाल आहेत बघा किती पिंकी पिंकी छान दिसत आहेत. ब्लशने किती फरक पडतो मेकअपमध्ये.
इथे आपला ब्लश रेडी झालेला आहे. आता याच लिपस्टिकचा तुम्ही
आणि आता पुढे मी ही सेम लिपस्टिकची शेड जी आहे ती माझ्या लिप्सला लावून घेणार आहे. आणि
माझा जो आता लिपस्टिकचा हा शेड आहे ना तो सगळ्या स्किन टोनवरती छान जातो, कारण आणि याचा पिगमेंटसुद्धा अतिशय सुंदर आहे. त्यामुळे एक तरी अशी लिपस्टिकची शेड आपल्या व्हॅनिटीमध्ये असलीच पाहिजे.
मी जे कोणते प्रोडक्ट यूज केलेले आहेत ते जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे सगळी डिटेल दिलेली आहे. आणि आता मी आयब्रो फिल करून घेणार आहे. मला अतिशय आवडतं आयब्रो फिल करायला, आणि कारण लुक तर चेंज होतोच आयब्रो फिल केल्यानंतर. आणि माझ्या आयब्रोसुद्धा खूपच लाईट आहेत, त्याच्यामुळे मी आयब्रो फिल करतेच नेहमीच. तुम्ही आता इथे बघू शकता की किती फरक जाणवतो चेहऱ्यामध्ये फक्त आयब्रो फिल केल्यानंतर. आणि आपण त्याशिवाय ना जी आयब्रो फिलिंगसाठी जे क कलर वापरतो म्हणजे आयब्रो पेन्सिल ला वापरतो ती पण शेड चुकीची नसली पाहिजे, म्हणजे अतिशय डार्क कलर नसला पाहिजे. आता मी जी शेड वापरली आहे ती ब्राऊन कलरची आहे, त्याच्यामुळे तो नॅचरल लुक दिसत आहे माझ्या आयब्रोजचा. आणि त्यानंतरचं शेवटची शेवटचा प्रोडक्ट आहे ते म्हणजे काजळ. आणि काजळ मला इतकंसं आवडत नाही लावायला, पण आता मी या व्हिडिओमध्ये करून दाखवत आहे. म्हणजे कधीतरी खूप लावायला खूप चांगलं वाटतं, पण याला मला नेहमी आवडत नाही. आणि हा बघा चेंज लुकमध्ये टिकलीनंतर. आहा, तुम्हाला जर वाटत असेल की चेहऱ्याला सेट करण्याची गरज आहे, मेकअपला सेट करण्याची गरज आहे, तर तुम्ही नॉर्मल जी पावडर येते घरा आपल्या नेहमी घरामध्ये असते पॉन्ड्सची, त्यातली पण जी चंदनवाली येते ना ती घ्यायची सेट करण्यासाठी. पण इथे मला नाही वाटत की गरज आहे, कारण जी क्रीम आहे, सी सी क्रीम आहे, त्यांनी अतिशय सुंदर असा सेट होतो मेकअप आपला, म्हणजे जो बेस आहे तो खूप छ छानपैकी सेट होतो. चला तर मग सणांमध्ये अशा इतक्याच कमी प्रोडक्टमध्ये छान छान झटपट असा मेकअप करूया आणि आपल्याला स्वतःला छान छान प्रेझेंट करूया, छान छान दिसूया.